वाघोली येथील बाईफ रोड येथील एका दुकानाजवळ सापडलेला तीन वर्षाचा मुलगा एका महिलेमुळे आणि पोलिसांच्या ऑपरेशन मुस्कानमुळे चार तासात त्याच्या पालकांकडे पोहोचला. यावेळी मुलाच्या आईनं पोलिसांचे आणि मुलाला पोलिसांकडे घेऊन गेलेल्या महिलेचे आभार मानले. युनिट सहाचे अंमलदार प्रतीक्षा पानसरे, सचिन पवार हे हद्दीत गस्त घालत असताना वाघोली येथील बाईफ रोडवरील निखार लेडीज शॉपजवळ मनीषा चेतन सोनार हिनं त्यांना एक लहान मुलगा सापडला असं सांगितलं. त्यानंतर दोघेही अंमलदार त्याला युनिट सहाच्या कार्यालयात घेऊन गेले. वरिष्ठ पोलीस निरीक्षक वाहिद पठाण यांना याबाबत कळवले असता त्यांनी घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन पथकाच्या वेगवेगळ्या टीम बनवून मुलाच्या घरच्यांचा शोध घेण्यास सांगितले. तसेच सर्व प्रसार माध्यमांवरही मुलाचा वर्णनासह फोटो प्रसिद्ध केला. यावेळी त्यांना डोमखे रोड, बाईफ रोड, दत्तविहार या परिसरातील सोसायट्या, लेबर कॅम्प येथील पोलीस अंमलदारांनी शोध घेतला असता त्यांना अक्षय संस्कृती सोसायटीतील एक महिला मुलाचा शोध घेत असल्याचं समजलं. त्या महिलेला मुलाचा फोटो दाखवला असता तिने तो मुलगा तिचाच असल्याचं सांगितलं. यावेळी पोलिसांनी तात्काळ मुलाला आईच्या हवाली केलाय. यावेळी मुलाची आई मनीषा चेतन सोनार यांनी सतर्क पुणे पोलिसांचे आभार मानले. अप्पर पोलीस आयुक्त शैलेश बलकवडे यांच्या मार्गदर्शनाखाली युनिट सहाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक वाहिद पठाण, सहाय्यक पोलीस निरीक्षक मदन कांबळे, पोलीस उपनिरीक्षक रामकृष्ण दळवी, अंमलदार रमेश मेमाणे, बाळासाहेब सकटे, सुहात तांबेकर, कानिफनाथ कारखेले आणि कीर्ती मांदळे यांच्या पथकानं ही कामगिरी केली आहे.